संपेल जेव्हा माझी धाव, जय होई माझा पूर्ण भाव. तै मृत्यू तीरी न भिणार, प्रभूच चालवील पार. तो चालवी, तो चालवी, मला स्वहस्ते चालवी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधील पहिल्या स्तोत्राच्या 6व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, कारण नीतिमानांचा मार्ग परमेश्वराला अवगत असतो, पण दुर्जनांचा मार्ग नष्ट होतो. रॉबर्ट फ्रोस्ट नावाच्या एका अमेरिकन कवीने the road not taken या शीर्षकाखाली एक छान कविता लिहून ठेवली आहे. त्यात तो सांगतो की मी अशा एका ठिकाणी उभा होतो जिथे दोन रस्ते दोन वेगवेगळ्या दिशेला जात होते. मला त्यातला कोणताही एकच निवडावयाचा होता. त्यांतल्या एका रस्त्याने मोठ्या संख्येने लोक चालून गेल्याचे मला आढळले. दुसरा मार्ग मात्र फार तुडवलेला नव्हता, म्हणजेच त्या रस्त्याने फारच कमी लोक चालून गेले होते. मी त्याच अधिक न तुडवलेल्या रस्त्याने जाण्याचा निर्णय घेतला व त्यामुळेच फार फरक पडला. साधारणपणे मनुष्य तोच मार्ग निवडतो जो बहुसंख्य लोक निवडतात. आपण निवडलेला मार्ग योग्य आहे असे त्यांना वाटते. या संदर्भात नीतिसूत्रकर्ता म्हणतो, मनुष्याला एक मार्ग सरळ दिसतो, पण त्याच्या शेवटास मृत्यूपथ फुटतात. प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या प्रवचनात एकदा सांगितले, अरुंद दरवाजाने आत जा, कारण नाशाकडे जाण्याचा दरवाजा रुंद व मार्ग पसरट आहे आणि त्यातून आत जाणारे पुष्कळ आहेत. परंतु जीवनाकडे जाण्याचा दरवाजा अरुंद व मार्ग संकुचित आहे आणि ज्यांना तो सापडतो ते थोडके आहेत. रुंद मार्गावरील लोक देवाच्या नजरेत दुर्जन ठरले आहेत. आपणही बहुसंख्य जगाने निवडलेल्या मार्गाने जात आहात काय? तो मार्ग रुंद असला तरी नाशाकडे म्हणजेच नरकाकडे जाणारा आहे. ख्रिस्त म्हणाला, मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आल्या वाचून पित्याकडे कोणी येत नाही. होय, जगाच्या तारणासाठी स्वतःचे अर्पण करणाऱ्या व मरणातून पुन्हा उठलेल्या येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्यांस नीतिमान ठरविले जाते. आपण रुंद मार्गाने नरकात जाणार की ख्रिस्ताचा स्वीकार करून अरुंद मार्गाने पित्याकडे म्हणजे स्वर्गात जाणार आहात? योग्य मार्ग निवडण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.